आता चला बघू. दिदू, Aarav, Ayush, welcome back to my channel. आम्ही आवरून तयार आहे बाहेर. रोहिणी आणि दीपदा जात आहेत, येतीलच मग आता जाणार आहे. <laughs> कुठं जायचं आहे बघ अजून तू डिटेलमध्ये सांग, मला काय लय माहिती नाही.
हा, katrajच्या झू मध्ये जाणार आहे आपण.
अच्छा, मी म्हणलं katrajच्या प्राणी संग्रहालयात चाललोय, मला पण काही इथलं माहिती नाही. आता ह्यांनी नेतील तिकडे मी जाणार आहे. <laughs> हा, प्राणी जाणार.
आज प्राणी बघायला जाणार आहे. ते मला वाघ, हत्ती, सिंह बघायचं.
हा मग काय, चला दीपदाई पण आले तयार होऊन, तर निघतो आता आम्ही. पोचलो आम्ही आत्ता इथं. आयुष झोपलाय, आस्था झोपले. चला चला चला. काय राजीव गांधी प्राणी संग्रहालय, वन्य संशोधन केंद्र. बघा आम्ही आलोय आता इकडं.
पैसे पडलं गेलं दोघं त्यात गेलं खाली.
कुठं दीपदाजी गेलं तिकीट आणायला, आम्ही थांबलो इथं. रोहिणी पण गेले पलीकड, आस्था तर झोपले. आरव दादा आहेत. आरव हाय कर,
हाय.
हाय. आली बघा रोहिणी. आता दीपकदाजी कधी येतात काय माहित. काय झालं, झालं का? दीपकदाजी तिकीट घेऊन आता. अरे त्याची पण झोप झाली आयुषची पण. हा दिदालाही उठवले. चला मग झू बघू दीपकदाजी इकडं. हा आयुष, आयुष बघ ना आयुष. आहा झोप झाली त्यांची येईपर्यंत. आरव कुठं गेला? हा आय पिल्लू. संडे मुळे जास्त गर्दी आज. हा
चला जाऊया ना पुढं.
चला झू झू गेले पुढं. का झोप असताची? हा झाले होय. बघा इथं लिहिले रिसस माकड लिहिले बघ. इकडं आहेत, कुठे गेले बर? हा त्या झाडावरती बसलेत समोर. एक मिनिट हा. हे बघ दिसतात ना, किती छान बसले ते बघ. चला बघू. हा हा दीपक दाजी लय पुढे गेले. चला चला चला.
काका
हा काका आहेत आहेत. काय हे बघ, सर्पोद्यान आहे, स्नेक पार्क.
काका
काका आहे तिथं, आहेत आहेत
काका.
ऐक की कसले दिसतोय का?
हा ना.
किती मोठे मोठे आहेत पण. हे बघ, हे बघ साप आस्था बघ ना, आस्था बघ की साप दिसतोय का तुला? दिसतोय ना? आयुष आयुष. <laughs> चला स्नेक पार्क बघा, pune सर्प उद्यान. हे बघा, बघ ना तिथं काय आहे आस्था. हे बघ, हे बघ इथं काय आहे. आयुष पापा मागायला लागलाय तो. दिदा पिली ना पापा? पाणी पिऊन घ्यायला लागले सगळे. ए ये लवकर आरव, गरम लय व्हायला लागले, हवा थोडी सुद्धा लागेल. हे बघा रोहिणी पुढं निघालोय आता आम्ही. <laughs> आ,
ऊन भरपूर होतं आणि ऐन दुपारच्या वेळी आलो होतो. <laughs> हा गेल्या वर्षीचा व्हिडिओ आहे बरं का, गेल्या वर्षी मे मधला व्हिडिओ आहे. मी सुट्टीला पुण्याला आले होते तेव्हाचा. पण असं झालं होतं की आता अपलोड करू मग करू, एडिट करण्यावाचून राहून गेला होता.
हा तिथं वरती बसलंय समोर. हे बघ दिसलं का आरव?
आणि परवा जस्ट असंच बघत होते, मग माझ्या लक्षात आलं की अरे चा हा पण व्हिडिओ माझ्याकडे आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत तो पण शेअर करूया.
चला
आणि इथं बघू शकताय, मला वाटतं मी सा पाचवी सहावीला असेल हायस्कूलला, त्यावेळेस आमची हायस्कूलची ट्रिप होती आहे, त्यावेळेस आम्ही आलो होतो कात्रजला. त्याच्यानंतर मी आत्ताच आले बघा. <laughs> आणि तुम्हाला म्हटलं तसं संडे असल्यामुळं खूप भयंकर गर्दी होती आणि म्हटलं तसं ऊनही एकदम कडक होतं, त्यात मुलं सारखी पाणी मागत होती प्यायला आणि एवढं आतमध्ये चालायला लागलं की आम्ही विसरूनच गेलो होतो एवढं चालायला लागेल म्हणून. <laughs> मुलांना उचलून घेऊन चालायचं फिरायचं म्हटल्यावर नाही का, मग जास्त ऊन त्याच्यात जास्त आणि त्यामुळे जास्त त्रास झाला. आणि आलो होतं आपलं मग इकडं मुलांना दाखवायचं, हे बघा साप बघा, कासव बघा. <laughs> काही बघताना मुलं एन्जॉय पण करायची, काही काही बघितलं की घाबरून पण जायची. पण आलो होतो आणि मग आता होता असाच व्हिडिओ, तर म्हटलं चला ह्या पण मेमरीज आहेत आमच्या, तर तुमच्यासोबत त्या पण शेअर करू. तुम्हाला थोडा रोजच्यापेक्षा वेगळा ब्लॉग आपला पाहायला भेटेल <laughs> म्हणून.
आई तिथं मगर आहे बघ, इथं दिसते. एक मिनिट. हा किती मोठं आहे का?
हालत पण नाही की. सुंदर झाले.
नको तर बघ केवढीशी. दोन.
हा. रोहिणी, दीदा, दीपक दाजी बघा. <laughs> आयुष, आरव काय? हा
आणि असं झालं होतं की मुलांना घेऊन गेलो तर तिथं, पण तिथं गेल्यानंतर असं वाटलं की आज उगाच आलो katrajला <laughs> कारण गरमीमुळे वगैरे त्रास तेवढा व्हायला लागला होता आणि मुलं दम काढेना झाली होती.
खालचं हलतंय, वरचं नाही हलत. खूप छोटे छोटे.
असं असं झालं होतं की घाम पुसून पुसून पुसायचा तरी किती, असं झालं होतं अक्षरशः. आणि मुलांना म्हटलं की थोडं जास्त ऊन नको वाटतं ना, सोसत पण नाही त्यांना तेवढं, त्याच्यामुळं मग काय आता म्हटलं आलो जरा थोडंसं थोडा वेळ फिरलो आणि म्हटलं मग आता एका ठिकाणी बसूया, अगोदर आपण पण थोडं खाऊ, मुलांनाही थोडं खाऊ चारू आणि मग परत राहिलेलं नंतर अर्धं बघूया म्हटलं सगळं. तर आता बघा हे काय साप वगैरे दाखवते तुम्हाला म्हटलं तसं.
ठीक आहे, इथं आहे घोरपड आहे आरव.
<laughs> हे बघा
हे काय इथं वरती बसले, हे बघ या झाडावर.
असं बघितल्यावर असं अंगावर काटे येतात होय की नाही.
हे काय बघा, एक मिनिट
<laughs> हे बघा वरती तर कसे बसलेत हे.
हे बघा पूर्ण वरती आहे.
आणि गर्दी पण असल्यामुळं असं होत होतं की एकदम प्रॉपर असं कॅमेऱ्यात मला शूट करताच येत नव्हतं.
दिसतंय का तुम्हाला बघा, तरी मी तसंच दाखवते. चला आरव,
एकीकडे असताना घेतलेलं होतं आणि अधूनमधून रोहिणी घ्यायची, अधूनमधून मी घ्यायची असं होतं, पण ती काय चालायला नकोच म्हणत होती.
दिदू,
लई मुश्किल ना एक पाच मिनिट तिला आम्ही चालवली असेल बघा, नाहीतरी उचलूनच घ्यायचं आणि मग गर्दीत कुठेतरी धक्काबुक्की व्हायची, मग असं कॅमेरा व्यवस्थित घेता येत नव्हता ना त्याच्यामुळं.
आरव चल.
<laughs> तर आता अर्धाच व्हिडिओ माझा एडिट करून झाला, तर मग एवढाच तुमच्यासोबत शेअर करते आता मी.
आतमध्ये छान वाटतंय.
<laughs> बाकीचा व्लॉग संध्याकाळी अपलोड करते निवांत एडिट करून. आणि एवढाच व्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.